बघा आता झाली आपली भाजी बरं का. तर हे बघा ही कशी घट्टमुट झाली आहे, पनीर कसं सोडाय चालू आहे इथं.
घट्ट तर झालंय का?
आज झाली की मस्त आटरून आली आहे आणि कट बी कसा एकदम तरी पण कशी आली आहे बघा. हे बघा घट्टमुट तरी बाद झाली आहे.
हे बघा, हे असं केलंय बरं का माझ्या बहिणीनं भावानं. बघा बरं चुकलं असलं तर मला सांगा कमेंट मध्ये नक्की.
आणि पहिल्यांदाच आणलंय, मला तर वाटलं वड्या कापावं लागतील, आयत्याच वड्या कापून आलेल्या बघा.
तर ह्या वड्या आणल्यानंतर ना धुवायच्या का?
धुयाला त्याला काय झालंय तरी पण पाण्यातनं काढ.
धुत हम्म, धुते.
सामग्री तरी हो का सगळी तयार करूनच ठेवली आहे.
ही आहे ना, हे असंच असतंय का माझ्या बहिणीनं? ही टमाट्याची पेस्ट, ही कांद्याची पेस्ट, इथं कोथिंबीर आहे, इथं आपलं हिरवं वाटाणा आहे, इथं तेव्हा इथं आलं लसूण पेस्ट करून ठेवली आहे. आणि ती जी मेन मसाला असतो ती मसाला पण आणलाय. बघूया मग करूया कसं लागतंय कसं नाही. पहिल्यांदा करायला लागली या, येतंय का नाही ह्याचं भ्या वाटायला लागलंय.
आणि गावाकडला आहे त्यामुळे यातलं निम्मा अर्धा अजून मसाला नसतेल बरं का, तरी पण हाय त्यातच आपलं जेमतेम व्यवस्थित बनवायचं आहे.
त्याचा तुकडं करू का अजून थोडं? नाही नाही जरा बारकी करते की. बरं तेल ओतून घेतात.
बघा तेलाची भारी आमच्याकडे आली तर एक दोन पळ्या ओततो तेल बरं का. काय मटणाची भाजी नाही त्यामुळे लय टाकत नाही.
अहो काय जण म्हणते की मटणापेक्षा भाजी ह्याची चांगली लागते. आपणच
त्याला लागते बघा पालक.
पालक नाही आपल्याला आवडत, ही नुसतं मटर मटर पनीर खायला चांगलं लागतं. काय तर करून खाऊ, रोजच आहे वांग बटाटा आहे का नाही सांगा बरं मित्रांनो.
काय झालं अर्ध चिरलं,
चिरते की तुम्ही तळून काढा की मी चिरते तवर.
लय घटाय राव.
घटा एकदम आटरून आलेला आहे.
पण काय लय मोठं ठोकळं असलं म्हणजे जरा आपली भाजी थोडी व्हायची.
नवा ब माहित नाही बरं का, पहिल्यांदाच करायला लागलो या. जमतंय का नाही अजून दुखदुखी लागली या. जमलच की, बघूया कसं होतंय कसं नाही.
नाही जमलं तर लाखाचं बारा तर करून ठेवूया की.
तर ती म्हणते ती की योग आल्याशिवाय कुठलंही होत नाही. तर बघा ह्या बाई
हा ती करपाय लागली, काढा की.
जरा होऊ द्या की लालसर अजून.
अजून काय भाजी एवढ्यात दोन तीन किलो भजी झालाच नाही करून.
आवा भजी काय लगेच येत, त्याला सगळं काय म्हणते त्याला तसं दमानं करावं लागतं, पुरुषदीनं करावं लागतं.
मग बघा मित्रांनो कसा कलर आला एकदम मस्त बाकी आहे. इकडे तळाय चालू आहे बरं का अजून. आणि आपल्या आज दोन चार दिवस झालं चुलीवरलं सगळं ब्याच चालू आहे इथं. तर बघा आपली पनीरची भाजी कशी होणार आहे ती. ते करता कच्चं वाटाणा जरा थोडस गरम करून घेते म्हणली है नाही, थोडस गरम केलं म्हणजे जरा गोडी वाढती हो त्यातली.
हा गरम गरम करून घेते जरा चव येते.
हाय असं जरा लागते पण जरा सपाक लागते, थोडं गरम केलं म्हणजे भरपूर गोड लागते.
गोड लागत नाही हो, त्यात चव उतरती.
मग चव तर ती म्हणजे गोडी वाढती ना, का कडू फेडू लागतंय
नाही हो, कडू कशाला लागतंय आम्हाला?
नाही का?
नाही नाही खायचंय म्हणल्यावर कडू लागतंय का सगळा?
सगळं मसा फिसाला रेडी करून ठेवले ते बघा इकडं तिखट पण हाय, ती काय अजून कूट हाय मस्त पैकी. आता घ्या काढून, काय ती भाजी टाकलं तरी पण शिजते.
प्रोसिजर यांची होई नाही बघा.
फो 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 काय चालू केलं तुम्ही?
काय लगा भाजी कशी लगेच दणक्या बाज व्हाय पाहिलं तो दमा दमानं दमा दमानं चालू केलंय.
दमादमानं कोणचंच होत नसतं व, दमादमानं कोणचंच होत नसतं.
मग काय फटाफटा फास्ट होतंय काय?
करते की किती आडला चला.
बघा हे चालू आहे तर वाटाणं काढून घ्यायला. आता बघूया वाटाणं झाल्यावर काय करणार आहे काय नाही, आपल्याला बी कळायला पाहिजे ना कशी बनवते ती काय, आपण बी कधी बघितली नाही बरं का
मी तर पहिल्यांदा माझ्या आयुष्यात करायला लागली बरं का मित्रांनो.
आयुष्यात. हिच्या पहिल्यांदा ही करायला लागली ना आयुष्यात, घरी बी मी आज पहिल्यांदाच खाणार आहे, कारण बाहेर भरपूर वेळा खातोय.
हे बघ इकडे
पहिल्यांदा काय टाकायचं आहे?
जिरं
पहिल्यांदा जाणार जिरं, परत जाणार कढीपत्ता.
अरे खाली त्याचं दोन फांब्या काढून चांगले आणले असते तर.
अहो सगळा चांगलाच आहे हो, वाईट आपल्यात नाहीच कढीपत्ता.
अहो सगळा चांगला
पाहिजे एवढं तेवढीच चार पाच दहा पंधरा पानं घेतली. आता त्या चुंगड्यात काय आहे हो?
किती टाकते ती. हे हाय आपला मसाला जरा.
तर हे आहे दालचिनी, लवंगा, वेलदोड, अजून खरा मसाला.
आता आपण घेऊयात कांदा.
अहो कढीपत्ता कधी तळायचा मग?
कांदा होय अहो असं
कसं असं केल्यावर राव दिसायचं मला बी कळायचं हो.
तुम्ही
बघा आता हे चाललं बघा, कांदा आहे होय.
कांदा कांदा पेस्ट म्हणलं तरी चालेल.
मला वाटलं तुपाचा गोळा आहे काय आता, तुपाचा.
कशाचा गोळा? तुपाचा गोळा खाते ते, तुपाचा गोळा लोण्याचा गोळा तर म्हणा.
काय राव कसला कांद्याला लगेच कलर आलाय बघा.
लाल भडकचा.
मग काय त्याला लय कडलं त्यामुळे तेलानं लगेच कलर आणला.
अव मला तर लय पनीर लय दिवसापासून खा वाटतंय.
बर चला कांदा करपल टाका त्यात काय आता म्हणजे हे नाही.
नाही करपाय तुम्ही मला याड लावू नका बघा, करपत नाही काय नाही.
उरकाला उलका उलका मला गुला नाही जायचंय उलका.
तुम्हाला गुला आणायची येते पण हे तर पुरुषाची नाही एक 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 करते की दमादमानं.
बघा आपला एक कसा कांदा भाजून झालाय मस्त लाल भडक.
आता गेलाय काय लसूण
आता गेलंय कोथमीर, आलं, लसूण. आणि कसं आहे मिक्सर मध्ये टमाट्याच्या भांड्यात वाटल्यामुळं जरा ते कलर तसा दिसतोय, नाही तुम्ही म्हणचाल असं कसं काय दिसतंय.
जरा कलर आलाय.
परत यात काय टाकायचं अजून?
अहो अजून टमाट्याची पेस्ट राहिली या. ते आपला टमाटे पेस्ट
आलं लसूण भाजले की टाकायची का?
हा जरा भाजू द्या की मसाला. चांगला तेल सुटल्याशिवाय चांगला मसाला भाजल्याशिवाय पण भाजीला चव येत नसती, कळलं का?
बघा चालू आहे भाजायला. होय होय
नुसतं कुठं बोलायचंय
चालू आहे खाल्लं पण चुलीला जाळ मस्त बाकी ढना ढना निसते. आणि इथं पेस्ट हातात आहे पण काय टाकायचं नाव घे ना. गेले बघा कांद्यानं म्हणलंच कांदा म्हणला होता मला लय पोळायला लागले, जरा गार पेस्ट द्या म्हणून तेव्हा टाकली बघा पेस्ट. आता आता बघा दणक्यानं कसा कलर बदलला बर.
लगेच
कांद्याला बी आता गार गार वाटायला लागलं बघा.
कांद्याला काय
हा लय राव कांद्याला तुम्ही पोळवलं म्हणून आता कांदा म्हणतोय मला मस्त वाटायला लागलं का, टमाटर माझ्या जोडीला आलंय.
तर काय ही नुसतं खिरीला ढवळलं तर ढवळाय चालू आहे, मटणाला बी एवढं कोण ढवळत नाही.
भाजावं लागतं,
आता बघा आता कांदा टमाटर रडणार बघा, लय ढसा ढसा रडणार बघा.
लय रडणार.
आता ही झणझणीत खणखणीत लाल भडक तिकडे गेलं बघा त्यात.
तर कलर कसला सुटलाय बघा.
कलर बदलला म्हणजे काय, आता दोन्ही पण रडायला लागली ती. तर कांद्याला कस तर
तेल सुटलंय का नाही मला दिसून आहे व. तेल सुटलंय का बघा बरं,
हे काय सुटलं या, सुटलंय की.
सुटलंय का? अशी सुगरण बायको आहे म्हणून शिना खाय भेटतय कोपरापर्यंत बघायचं असतं, माहित आहे का
कशाची सुगरण बायको आहे, अगोदर कांडलेला पाक फरफाळून फरफाळून काढला आणि कसा तर कांदा आताशी ताळ्यावर आला होता तर त्याला शांत तांबाट्याने केलता. तवरचा अजून तो मिरची पावडर त्याला टाकून पाक बडबडच करायला लावली. तर ह्या बघा, या चालला आता आपलं वाटाणं गेलं बघा वाटाणं. आता वाटाणं म्हणणार आहे काय रे, खरं नाही ते काट जाळ मला लागणार आहे आता.
बहिणीनं? माझ्या मी पहिल्यांदा भाजी केली बरं का, मला माहिती नाही कसं करायचं कसं नाही. कमेंट मध्ये नक्की सांगा तुम्ही असंच करता का? आमच्या तर भागात अशीच करते ती सगळीजण.
आता ही आहे बघा कशाचा मसाला आहे पुढे,
ही ही वाचा की पनीर पनीर
पनीर टिक्का मसाला पुडी आहे बघा ती. म्हणजे कसं आहे फक्त आता त्याला कसं सुटलंय कडला बघा, ह्या झणझणीत मस्त बाकी काय.
अरे रे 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 हा
आता ह्यात टाकायचं आहे बघा मीठ,
काय सुटलंय व ह्याला झणझणीत? काय म्हणला तुम्ही?
त्याल सुटलंय त्याल, आता टाकायचं मीठ.
अगो बया,
आता कांदा टमाटो वाटाणं पाकच रडते बघा त्यांच्या अंगाला आता झणझणीत नुसतं झुमतंयच नुसतं बघा.
ती काय पडलं वा?
आता काय ती रडायला लागली ना, आता काय पडलं मीठ पडलं ना, आता काय झालं बघा. त्यांचा सगळा काला करून ठेवला, आता वराटते तीच वराटते बघा.
कशाला ओरडते ती? आता उकळी आली की भाकरी केलं की लगेचच पोटात जातय बघा. आज काय नाही, झोप टापरून लागणार आहे खाल्ल्यानंतर ना.
तर हे बघा ही पनीर टिक्का मसाला सगळी पुडी एकदमच टाकून द्यायची आहे बघा, एकदमच टाका, कारण आपल्याला काय वत पाणी कर खालच्या कडे भरून करायचं आहे बघा आपल्याला.
एकदमच टाकायचे असं आहे काय?
हा
होय व, काय ह्या मसाल्याला कलर आलाय व,
मसाल्याला कलर आलाय पण एखादं खाल्लं तर त्याचं काम करेक्टच होणार आहे बघा, त्यात दुसरं काय नाही.
सगळं मसाला जाईल
लाल तिखट पनीर टिक्की मसाला आणि अंबारीची फकी. आता वता जरा पाणी होऊ द्या मस्तपैकी गिरवी, नंतर टाका पनीर आणि टाकावरनं कोथमीर, म्हणजे तुमची भाजी झाली बघा रेडी.
मसाला.
तर या बघा ह्यात पाणी ओतलं बघा. आताशी कुठं तर वाटाणा म्हणणार आहे मला शांतता भेटली बघा, नाही इकडं तिकडं पोळवलं, मिठानं झणझण करायला लावलं. आता पाण्यानं जरा शांत झालं बघा वाटाणा.
आणि ह्याला उकळी आली की आपलं जाणार बघा पनीर त्यात.
बस की.
बघा आता झाली आपली भाजी बरं का. तर हे बघा ही कशी घट्टमुट झाली आहेत, पनीर कसं सोडायला चालू आहे इथं.
घट्ट तर झालंय का?
आज झाली की मस्त आटरून आली आणि कट बी कसा एकदम तरी पण कशी आली आहे बघा. हे बघा गावाकडली भाजी म्हणल्यावर जरा असं राहणार बरं का मित्रांनो. आता तिखटात गोड गेलं म्हणायचं आहे का नाही.
गोड काय काय आहे गोड तवा?
पनीर
गोड असतं काय पनीर?
काही पनीर काय म्हणायचं ह्याला, पनीर भाजी म्हणायचं, पनीर मसाला म्हणायचं का पनीर टिक्का मसाला म्हणायचं काय.
ती काय आपलं नाव माहित नाही, ती फक्त केलंय खायचं तेवढं माहित आहे बघा.
तर मित्रांनो आपली पनीरची भाजी बघा हे बघा मस्त बाकी झणझणीत घट्टमुट तरी भात झाली आहे.
हे बघा, हे असं केलंय बरं का माझ्या बहिणीनं भावानं. बघा बरं चुकलं असलं तर मला सांगा कमेंट मध्ये नक्की.